असं एक breaking news पाहूयात. पुण्यामध्ये बॉम्ब सापडल्यानं एक परिसरात खळबळ उडाली आहे. तर NDA परिसरात बॉम्ब आढळल्याचं कळतंय. तर पुलाचं खोदकाम करताना हा बॉम्ब आढळला आहे. तर आपण पाहतोय पुण्यात बॉम्ब आढळल्यानं सध्या खळबळ उडाली आहे. जंगलात नेऊन बॉम्ब निकामी देखील करण्यात यश आलंय. त्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांनी कुठेतरी सुटकेचा श्वास घेतलाय. बीडीडीएस पथकाकडून बॉम्ब हा निकामी करण्यात आलाय. पुण्यात बॉम्ब सापडल्यानं खळबळ उडाली आहे. पुलाचं खोदकाम सुरू असतानाच हा बॉम्ब सापडला होता. तर NDA परिसरातील घटना असल्याचंही कळतंय. बॉम्ब जंगलात करण्यात यावेळेस निकामी करण्यात आला आहे. तर पोलिसांकडून सध्या अधिकचा तपास सुरू आहे. या संदर्भात महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले जात आहेत. महेश, काय कळतंय? पुण्यात बॉम्ब सापडला आहे आणि सध्या निकामी देखील तो बॉम्ब करण्यात आल्याचं कळतंय.
नक्कीच पुण्यातल्या गजबजलेल्या NDA परिसरामध्ये पुलाचं बांधकाम सुरू असताना एक बॉम्ब सदृश वस्तू आढळून आली होती.
हम्म
त्यानंतर पोलिसांना या प्रकरणी सूचना दिल्यानंतर त्या ठिकाणी बॉम्ब शोधक आणि नाशक पथक दाखल झालं.
हम्म
जेव्हा त्यांनी तपासणी केली त्यावेळेस हा बॉम्ब असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर पोलिसांनी खबरदारी करून आजूबाजूचा परिसर हा निगा रिकामा केलेला होता आणि त्यानंतर हा बॉम्ब घेऊन जंगलात नेण्यात आलेला होता आणि त्या ठिकाणी त्याला निकामी करण्यात बॉम्ब पथका बॉम्ब शोधक नाशक पथकाला यश आलेलं आहे.
हम्म
बॉम्ब जो सापडलेला आहे तो नक्की कुठून आला, कुणी तिथे ठेवला होता आणि यामागचं नक्की काय हेतू होता याचा तपास करण्यात आता पोलिसांनी आपलं काम सुरू केलेलं आहे आणि लवकरच या संदर्भातली अधिक माहिती समोर येईल.
निश्चितच महेश, या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.